सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 36वा व्यापारी एकता मेळावा बुधवारी मालवण येथील टोपीवाला बोर्डिंग मैदानावर उत्साहामध्ये पार पडला. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करणाऱ्या मालवण व्यापारी संघाच्या नियोजनाखाली पार पडलेल्या या मेळाव्यात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी हजेरी लावली. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन हजेरी लावत उपस्थित व्यापाऱ्यांशी संवाद साधला. आमदार वैभव नाईक, चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष आशिष पेडणेकर, उपाध्यक्ष दीपक परब, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, सारस्वत बँकेचे संचालक सुनील सौदागर, कॅटचे संस्थापक प्रवील खंडेलवाल यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मालवण व्यापारी संघाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून यंदाचा सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ 36वा व्यापारी एकता मेळावा यंदा 3 दिवस घेण्यात आला. मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर यांच्या नेतृत्वाखाली युवा व्यापारी आणि महिला व्यापाऱ्यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे हा मेळावा मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला. रविवारी बोर्डिंग मैदानावर पार पडलेल्या मुख्य मेळाव्याचं उद्घाटन महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष, जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर, जिल्हा कार्यवाह नितीन वाळके, मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, तालुकाध्यक्ष प्रमोद ओरसकर, विजय केनवडेकर, दीपक पाटकर, विनोद मेस्त्री, निहार साईल यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा आणि मालवण व्यापारी संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी दीपक परब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. व्यापाऱ्यांचे प्रश्न चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून सोडवण्याची ग्वाही देऊन आताच्या काळात रेल्वे, विमानसेवा मजबूत करणं गरजेचं आहे. अनेक रेल्वे गाड्या जिल्ह्यात थांबत नाहीत. विमानतळ आहे पण विमानसेवा व्यवस्थित सुरू नाही, याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. तर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यापाराच्या क्षेत्रात नवनवीन बदल होत आहेत, जो बदल स्वीकारतो तो प्रवाहात टिकतो असं सांगून जिल्ह्याच्या आर्थिक वाटचालीमध्ये व्यापाऱ्यांचं योगदान महत्त्वाचं असून त्यांचा सन्मान केला पाहिजे. व्यापाऱ्याला त्याच्या हातात खेळतं भांडवल राहिलं पाहिजे, यासाठी जिल्हा बँक प्रयत्न करत आहे असं सांगितलं. यावेळी व्यापारी पतसंस्थेच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं. ऐकूयात.
बदल घेऊन या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीमध्ये आपलं स्वतःचं मोठं योगदान देत आहे. या जिल्ह्यातल्या आर्थिक वाटचालीमध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांचा फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानाचा सन्मान निश्चितपणे सगळ्यांनी आम्ही केला पाहिजे.
आणि म्हणून हे सगळं करत असताना सिंधुदुर्ग जिल्हा बँक म्हणून आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळी या जिल्ह्यातला प्रत्येक व्यापारी सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातनं त्या व्यापाऱ्याला त्याचं खेळतं भांडवल त्याच्या हातात नेहमी असलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं आम्ही काही नवीन उपाययोजना करण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आहोत की ज्याच्या माध्यमातनं त्याला त्याचा व्यापार वाढवण्यासाठी आवश्यक ते निर्णय घेण्यासाठी त्याच्याकडे आर्थिक स्वायत्तता असली पाहिजे. आणि मला एक आनंद वाटतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये या जिल्ह्यातले अनेक व्यापारी नजीकच्या काळामध्ये आपल्या बँकेबरोबर जोडले जात आहेत. खरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही जिल्हावासियांची बँक आहे, तुमची सगळ्यांची बँक आहे आणि त्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातला मग तो शेतकरी असो, व्यापारी असो, उद्योजक असो, विद्यार्थी असो किंवा महिला असतील, या सगळ्यांच्या सक्षम होण्याच्यासाठी आणि या जिल्ह्यातली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी जे जे काही योगदान दिलं पाहिजे ते योगदान देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण करतो आहोत. आणि निश्चितपणे या सगळ्या वाटचालीमध्ये या नितीनजींच्या नेतृत्वाखाली चाललेली व्यापारी पतसंस्था की जिचं कामकाज अत्यंत समाधानकारक चाललंय, परंतु ते काम वाढलं पाहिजे, त्या व्यापारी पतसंस्थेची प्रगती झाली पाहिजे, त्याचा नफा वाढला पाहिजे की ज्या नफ्यातनं ते या एकता मेळाव्यासाठी दरवर्षी जे काही योगदान देतात ते योगदान सुद्धा सातत्याने वाढलं पाहिजे. आणि यासाठी निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्हा बँक कटिबद्ध आहे की या व्यापारी पतसंस्थेला जे काही सक्षम करण्यासाठी आवश्यक मदत लागेल ती निश्चितपणे आमच्या माध्यमातून करण्यात येईल.
सारस्वत बँकेचे अध्यक्ष सुनील सौदागर यांनी विचार मांडताना व्यापारातील बदलाबाबत विवेचन केलं, तर आशिष पेडणेकर यांनी व्यापाऱ्यांनी ऑनलाईन व्यापारावर काम करण्याचा सल्ला दिला. आमदार वैभव नाईक यांनी जिल्ह्यातील एक व्यापारी म्हणून आपण दरवर्षी व्यापारी मेळाव्याला उपस्थित राहतो असं सांगून व्यापारात आज अनेक बदल होत आहेत, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये सतर्क राहिलं पाहिजे. यासाठी आज देश महासत्ता बनतोय, शेअर बाजार उसळत आहे, असं होत असताना आपण कुठे आहोत हे सुद्धा पाहिलं पाहिजे. टोलच्या विरोधातील आंदोलनात व्यापारी महासंघानं पुढाकार घेतला, त्याची सर्वच राजकीय पक्षांना दखल घ्यावी लागली. व्यापारी संघामुळेच टोल बंद झाला असं मत त्यांनी व्यक्त केलं.
सांगितलं की 36वा व्यापारी मेळावा सातत्याने प्रत्येक व्यापारी संघाला तालुक्याच्या प्रतिनिधित्व करणारा मिळणारा सातत्याने गेले 36 वर्ष हा व्यापारी मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मला आठवते की आज व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब वंजू या ठिकाणी बसले आहेत आणि 1996-97 मध्ये कणकवलीमध्ये व्यापारी मेळावा झाला होता आणि युवा व्यापारी म्हणून त्या ठिकाणी मी त्यांच्यावर उपस्थित होतो आणि त्यावेळी सुदैवाने रविवार होता आणि मग सगळ्याच व्यापारी सांगितलं जिल्ह्यातला की रविवार आम्हालाच रविवार मिळतो आणि म्हणून त्या वर्षापासून 31 जानेवारीलाच हा मेळावा या ठिकाणी घ्यायचं असं त्यावेळी निश्चित झालं. आणि खरं तर या जिल्ह्यातला एक व्यापारी म्हणून त्या मेळाव्याला 31 जानेवारीच्या या मेळाव्याला सातत्याने उपस्थित राहण्याचा प्रयत्न किंवा सातत्याने उपस्थित राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करत आहे.
आज खरं तर मला सुद्धा या ठिकाणी अभिमान आहे की अनेक व्यापारी मेळाव्या संघाला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आणि आजही मी एक आपल्याच व्यापारी संघाचा एक सदस्य सुद्धा या ठिकाणी आहे आणि व्यापारी संघाचा सदस्य म्हणून आज आमदार पदापर्यंत या ठिकाणी पोहोचलो, त्यामध्ये व्यापारी संघाचा सुद्धा एक या ठिकाणी एक थोडासा हातभार या ठिकाणी असेल. खरं तर आज सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की व्यापारामध्ये आता बदल होणं गरजेचं आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत चाललेला आहे. आपण बघितलं की काही वर्षापूर्वी आपण एखाद्या सामानाची देवाणघेवाण करत होतो. कोण आपल्याला तांदूळ दिले तर आपण त्याला कपडे देत होतो. त्यानंतर आपल्याकडे सोन्याची या ठिकाणी उलाढाल झाली, नंतर आपल्याकडे चलन आलं, नंतर आपण व्यापारी म्हणून चेक देऊ लागलो, नंतर आपण ड्राफ्ट देऊ लागलो, नंतर आपण RTGS करू लागलो. आता तर गुगल पे आपण या ठिकाणी म्हणजे ज्या सेकंदाला आपण खरेदी करतो त्याच सेकंदाला आपल्याला पैसे द्यावे लागतात. अशा अनेक बदल या ठिकाणी होत चालले आहेत. नोटबंदीनंतर सुद्धा आर्थिक व्यवहारामध्ये काही बदल झालेत, काही अडचणी सुद्धा झाल्या आहेत, त्या सुद्धा व्यापारी म्हणून या ठिकाणी आपण बघत असतो. कारण आज पण मी सातत्याने अनेक व्याप असले तरी माझ्या दुकानामध्ये सातत्याने काही तास देण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळे अनेक अडचणी मला पण या ठिकाणी व्यापारी महासंघाच्या वतीने जे आज GST मध्ये किती अडचणी आहेत, सेल टॅक्समध्ये किती अडचणी आहेत, ह्या सगळ्या आपण बघताय. गुड सर्व्हिस टॅक्समध्ये सुद्धा आपल्याला अनेक चलन भरावे लागतात, रिटर्न्स काही वेळा येत नाहीत. काल तर माझ्याकडे एक सौदागर साहेब केस आली होती. माझा एक मित्र होता, त्यांनी कोल्हापूरला एका डॅमचं काम घेतलं होतं आणि त्यांनी बिल घेताना ते कोल्हापूरचं बिल घेतलं, मुंबईचं बिल घेतलं आणि कोल्हापूरच्या जेव्हा त्याच्याकडे GSTची स्क्रुटिनी लागली त्यावेळी लक्षात आलं GSTने ते बिल बाजूला ठेवलं. तरी त्याला हे तुम्ही बिल का बाजूला ठेवलं, तर ते म्हणाले की त्या टोल नाक्यावरनं ही गाडीच इथे आली नाही. आणि त्यामुळे असे बदल सुद्धा या ठिकाणी होतात. म्हणजे आपण सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आता सतर्क राहिलं पाहिजे. आज व्यापारी म्हणून सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे. आज कर्ज खरं तर जिल्हा बँक असून देत, सारस्वत बँक असून देत, व्यापारी संघाचे बँक असून देत, या बँका सुद्धा आपल्याला सातत्याने सहकार्य करत असतात. परंतु आता यापुढच्या काळामध्ये आपण जामीन कोणाला राहणार आहोत, कारण आता सिव्हिल ब्युरोची या ठिकाणी आपल्याकडे लक्ष असणार आहे आणि त्यामुळे व्यापारामध्ये बदल करताना आपल्याला कुठल्या गोष्टीमध्ये बदल केला पाहिजे हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे.
कॅटचे संस्थापक प्रवीण खंडेलवाल यांनी हजेरी लावत ई कॉमर्सबाबत सविस्तर माहिती देत जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी ई कॉमर्ससोबत जोडण्याची सूचना दिली.
तो फिर कुछ रहता नहीं है। लेकिन जो लोगों ने अभी कहा, मैं उनकी बात से सार निकाल करके मुझे ये समझ में आया कि हमारे सारे व्यापारी ऑनलाइन से बहुत ज़्यादा परेशान हैं। ये जो ई कॉमर्स की विदेशी कंपनियां हैं, इन लोगों ने हमारे व्यापार पर धीरे धीरे करके कब्जा कर लिया है।
Confederation of All India Traders ने पिछले 5 साल से हमने बहुत लंबी लड़ाई लड़ी है और मुझे आपको बताने में खुशी महसूस हो रही है कि भारत सरकार ने ई कॉमर्स पॉलिसी और ई कॉमर्स के नियम तैयार कर दिए हैं और बहुत उम्मीद है, अभी परसों ही मैं केंद्रीय वाणिज्य मंत्री श्री पीयूष गोयल जी से मिला था और पूरी उम्मीद है कि 8 फरवरी को संसद का सत्र समाप्त होने के बाद ई कॉमर्स की पॉलिसी और नियम दोनों लागू हो जाएंगे। और ये जो इन कंपनियों की दादागिरी है, इन कंपनियों की दादागिरी पर लगाम लगेगी, क्योंकि वो पूरे नियम और पॉलिसी बनाने में हम लोगों ने बहुत मेहनत करी है और उसके लिए मैं खास तौर पर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद करना चाहता हूं, जिनके बहुत स्पष्ट निर्देश हैं कि देश में छोटे व्यवसायों को बड़ा व्यापार करने के अवसर दिए जाने चाहिए। वहीं दूसरी ओर मैं आपको यह भी बताना चाहता हूं कि Confederation of All India Traders बहुत जल्द देश के व्यापारियों का ई कॉमर्स पोर्टल लेकर के आ रहा है, जिसका नाम है भारत ई मार्ट, मेरे लिए, मेरे देश के लिए। और यदि सिंधुदुर्ग के जिला महासंघ चाहेगा तो निःशुल्क बिना एक भी रुपया खर्च किए हम सिंधुदुर्ग के एक एक व्यापारी को उस ई कॉमर्स पोर्टल से जोड़ देंगे। और दूसरी बात, जो भी व्यापारी उसके ऊपर व्यापार करेगा, 1 रुपए का भी कमीशन पोर्टल चार्ज नहीं करेगा, 1 रुपए का कमीशन भी चार्ज नहीं करेगा। वो पोर्टल हम जो ला रहे हैं वो इसीलिए है कि हमारे व्यापारी भी टेक्नोलॉजी के जरिए अपने व्यापार को आगे बढ़ाएं। तो मैं धैर्यशील पाटिल जी से आग्रह करूंगा कि एक बार यहाँ बैठ करके और पूरी पोर्टल की चर्चा की जाए। पोर्टल की जो विशेषता है, उस पोर्टल के जरिए न केवल आप सामान बेच सकेंगे, बल्कि आपको बैंकों से फाइनेंस भी मिलेगा, आपको एआई और एमएल की सुविधाएं भी मिलेंगी, आपको अपना व्यापार कैसे बढ़ाएं ये भी उस पोर्टल पर मिलेगा और बहुत सारी चीजें उस पोर्टल पर मिलेंगी।
जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर यांनी दिवसेंदिवस व्यापारात बदल होतोय. पूर्वी वहीवर व्यवहार होत होते, आता अनेक सॉफ्टवेअर आले आहेत. त्यामुळे झालेले बदल स्वीकारणं गरजेचं आहे. नवनवीन व्यवसायात आपण प्रगती केली, यासाठी आपण व्यापारी महासंघाचं कार्य असंच पुढे सुरू ठेवणार आहोत. सर्वांची एकजूट अशीच राहावी असं सांगितलं.
दिवसेंदिवस व्यापारात जो बदल होत चालला आहे, त्या बदलानुसार आपल्याला व्यापार बदलावा लागणार आहे. पूर्वी वहीवर हिशोब होत होते, आता कॉम्प्युटर, मोबाईल सॉफ्टवेअर याच्यावरून सर्व हिशोब होत आहेत. नवीन नवीन तंत्रज्ञान हे येत आहे, त्याप्रमाणे आपण पुढे वाटचाल केली पाहिजे. ग्रामीण भाग आणि शहरी भागातील बरेचसे तरुण हे कामानिमित्त आपलं गाव सोडून मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी जायला बघतात नोकरीनिमित्त. तर त्यांना पण महासंघातर्फे स्थानिक लेवललाच राहून काही उद्योगधंदे करता येतील काय या दृष्टीने महासंघाचे प्रयत्न सतत चालू आहेत. यासाठी आपली व्यापारी पतसंस्था असेल, जिल्हा बँक असेल, सारस्वत बँक असेल किंवा आपले नारायणजी राणे साहेबांचं जे MSMEचं खातं आहे यातर्फे त्यांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात आपण महासंघातर्फे नेहमी मदत करून असे उद्योग इथे चालू करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आपण उचललं पाहिजे. परप्रांतीय आणि फिरते व्यापारी या संदर्भातला विषय हा सतत येतो. आठवडा बाजार सोडून बऱ्याच वेळी इतर दिवशी पण हे व्यापारी दुसऱ्या जिल्ह्यातून किंवा राज्यातून येतात आणि त्याचा परिणाम हा आपल्या इकडच्या व्यापाऱ्यांवर होतोय. ते कुठलेही लायसन्स, फिरतं लायसन्स पाळत नाहीत किंवा वेट अँड मेजरमेंटची कुठली लायसन्स नसतात, काटे व्यवस्थित छापलेले नसतात आणि अशा प्रकारे येऊन ते व्यवसायात आपल्या धंद्यावर त्याचा दुष्परिणाम होत आहे. अशा या व्यापाऱ्यांना स्थानिक लोकांचा पण थोडासा एक छुपा पाठिंबा दिसून येतो. तर अशा प्रकारे त्यांच्याशी आपण स्पर्धा करताना आपण आपले व्यवसाय कशा प्रकारे बदल करता येतील. उदाहरणार्थ कणकवलीच्या जो उद्देश मगाशीच उल्लेख झाला, कणकवलीच्या कापड व्यापाऱ्यांनी जो काही बाहेरून आलेला सेल होता त्याला तोंड देण्यासाठी त्या व्यापाऱ्यांनी एकत्रित येऊन खरेदी करून आपल्या ग्राहकांना एक चांगल्या प्रकारचा माल आणि योग्य दरात देऊन त्या सेलवाल्याला बंद करायला भाग पाडलं. ही एकी आपण दाखवून नवीन नवीन व्यवसायात आपण प्रगती केली पाहिजे. आणि अशा व्यापाऱ्यांबरोबर भांडून किंवा मारामारी करून जर का त्यांना हुसकावून लावणे ही काय आपली वृत्ती नाही आहे. त्यामुळे त्या प्रकारे आपण व्यवस्थितपणे मार्गदर्शन महासंघाकडे घेऊन आपण त्यातून कसं पाऊल पुढे पाडता येईल याकडे नक्की आपण लक्ष द्यावे. ऑनलाईन विक्रीसाठी तोंड देताना आपण एकत्रित माल खरेदी करून योग्य दरात विक्री करू शकतो. स्थानिक व्हॉट्सॲप ग्रुप आपल्या कस्टमरचे बनवून त्यांना होम डिलिव्हरी देणे किंवा त्यांचं बुकिंग घेणे, अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या तऱ्हेने ह्या नवीन पद्धती अवलंबून त्यातून व्यापार आपला वाढवू शकतो. आता एक संध्याकाळी एक व्याख्यान आहे की व्यापारी महासंघाने पण ह्या ऑनलाईनसाठी ज्यावेळी एक डिक्शनरी किंवा डिरेक्टरी की ज्यामध्ये आपण आपल्या व्यापाऱ्यांच्या नोंदी करून एकत्रितपणे सगळी माहिती घेऊन एकमेकांची देवाणघेवाण किंवा विक्री होण्यासंदर्भातले एक ॲप नवीन तयार केलेलं आहे.
यावेळी व्यापारी महासंघाच्या वतीने डॉक्टर दीपक परब, चेंबर्सचे माजी अध्यक्ष आशिष पेडणेकर, आमदार वैभव नाईक, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, सारस्वत बँकेचे संचालक सुनील सौदागर, कॅटचे संस्थापक प्रवीण खंडेलवाल आदींचा सत्कार करण्यात आला. दुपारच्या सत्रात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे व्यापारी मेळाव्यात आगमन झालं. यावेळी त्यांचे तसेच त्यांच्यासोबत असलेल्या भाजपा नेते दत्ता सामंत, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थित व्यापाऱ्यांना मार्गदर्शन केलं. व्यापारी मेळाव्यामध्ये विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यात सकाळच्या सत्रात सेवाव्रती बापू नाईक स्मृती स्वयंसिद्ध सेवा उद्यमी पुरस्कार आंबोली येथील हेमंत ओगले यांना देण्यात आला. तर सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा जीवन गौरव पुरस्कार मालवण व्यापारी संघाचे तालुकाध्यक्ष प्रमोद ओरसकर यांना देण्यात आला. हे पुरस्कार आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते देण्यात आलेत. तर दुसऱ्या सत्रातील पुरस्कारांचं वितरण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आदर्श तालुकाध्यक्ष पुरस्कार देवगडच्या शैलेश कदम यांना तर कैलासवासी प्रतापराव केनवडेकर स्मृती आदर्श ग्रामीण व्यापारी संघ पुरस्कार खारेपाटण व्यापारी संघटनेला प्रदान करण्यात आला. कैलासवासी माई ओरसकर स्मृती महिला उद्योजिका पुरस्कार मालवण येथील सौ सुरेखा वाळके यांना देण्यात आला. तर कैलासवासी उमेश विष्णू शिरसाट आदर्श कार्यकर्ता पुरस्कार मालवणमधील रिया बांदेकर आणि टीमला देण्यात आला. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या मेळाव्यामध्ये ऑनलाईन मार्गदर्शन करताना सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या एकतेचं कौतुक केलं. जशी आपण एकता राखली तशीच व्यवसायात प्रगती साध्य करण्यासाठी मालाची क्वालिटी आणि दर यांचा समतोल राखत ग्राहकांना फायदा करून द्यावा असं सांगितलं. मेळाव्याचं सूत्रसंचालन नितीन वाळके, विजय केनवडेकर यांनी केलं. या मेळाव्याला जिल्ह्यातून मोठ्या संख्येने व्यापारी उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan Mirror, Malvan.